नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज 14 may दुपारचं 1 वाजले आहे. तर आपण बघूया वातावरणामध्ये काय बदल झाला, काय बदल घडणार आहे, कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण, कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वादळासह पाऊस पडणार आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की दुपारनंतर कोणता कसा बदल होईल, कोणत्या ठिकाणी टेम्परेचर जास्त असेल, तापमान जास्त असेल, कोणत्या ठिकाणी उन्हाचा चटका लागणार आहे, तर आपण नक्की बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सकाळी बघितलं होतं की वलसाड, पालघर, मुंबई, नाशिक, मालेगाव या ठिकाणी कोणताही प्रकारचा पावसाचं जे पोषक वातावरण पाहिजे होतं ते कोणतंही नव्हतं. पण नंतर दुपारनंतर 1 वाजेनंतर ते वातावरण थोडंसं त्यामध्ये बदल होऊन आत्ता सध्या नाशिकमध्ये जे ढगाळ वातावरण होतं ते 68% आता आलेलं आहे. मालेगावमध्ये 52 आलेलं आहे. तर आपण बघूया तर नाशिकच्या काही ठिकाणी म्हणजे इगतपुरी असेल, वाडा असेल, परत जुन्नर असेल, कल्याण डोंबिवली या भागात असेल किंवा पालघर, सिल्वास, मनमाड असेल, वैजापूर असेल, श्रीरामपूर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि त्या ठिकाणी आता सध्या तरी ढगाळ वातावरण आपल्याला बघण्यात आलेलं आहे. आणि जुन्नर या ठिकाणी तर म्हणजे पावसाला पोषक वातावरण तयार झालेलं आहे. तिथं चक्रीवादळासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच खेड झालं, खोपोली झालं, कल्याण डोंबिवली, मुंबई या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी आपण जर थोडंसं खाली गेलो तर खेड झालं, पुणे झालं, जेजुरी झालं, गोरेगाव झालं, दौंड झालं, बारामती, तसेच सातारा, <clears throat> Chiplun या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि तसेच हे वातावरण आपण जर बघितलं तर 5, 6, 7, 8 वाजेपर्यंत ते पुढं सरकून ते पुणे, खेड, खोपोली, कल्याण डोंबिवली या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील, कोणताही पाऊस पडणार नाही. तर संध्याकाळी हे वातावरण अहमदनगर, जामखेड, पैठण झालं, श्रीरामपूर, परत संभाजीनगर, वैजापूर, जालना, परत या भागामध्ये जर बघितलं तर बीड, तर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, मात्र कोणतीही हिमवृष्टी किंवा बर्फ पडणार नाही. तसेच माजलगाव, केज, परळी, परभणी, लातूर या भागातसुद्धा ढगाळ वातावरण राहील आणि कमी स्वरूपाचा पाऊस पडेल, मात्र कोणतीही अतिवृष्टी किंवा वादळासह पाऊस पडणार नाही याची नोंद घ्यावी. तसंच बार्शी झालं, तुळजापूर, इंदापूर, बारामती, करमाळा या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर, उदगीर, अहमदापूर, परळी <clears throat> तसेच सोलापूर, पंढरपूर या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण राहील. पंढरपूर या ठिकाणी 38% जे आहे ते ढगाळ वातावरणाचं आपल्याला दर्शवत आहे. सोलापूर या ठिकाणी 46% ढगाळ वातावरण राहील. तसेच इंदी, जत, विजयपूर, आपण जर थोडंसं खाली आलं तर यादगीर, गोगी, तिलकोट या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण राहील. मात्र कोणत्याही पाऊस पडण्याची शक्यता अजून तरी दर्शवत नाही ते, कारण हे संध्याकाळचं वातावरण आहे 8च्या नंतरचं. आपण थोडंसं पाठीमागं येऊया तर तुम्ही बघू शकता की 4 वाजता सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, लातूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसंच जेजुरी, पुणे, दौंड, बारामती, सातारा, वडूज, विटा, कराड आणि चिपळूण या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण त्या ठिकाणी आपल्याला इथं दाखवतं आहे की जेजुरी या ठिकाणीसुद्धा वादळासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. परत कराड या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. गोरेगाव या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणासहित मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसेल. तसेच मुंबई, नाशिक झालं, <clears throat> संभाजीनगर या ठिकाणीसुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस 4 नंतर आपल्याला बघायला भेटेल. मालेगावमध्ये 39, 38 असं ढगाळ टक्के वातावरण राहील, तर त्या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण जर थोडंसं वरती गेलं नाशिकच्या पश्चिम भागात तर नंदुरबार, सुरत, बडवानी, जळगाव, खंडवा, अकोला या भागातसुद्धा ढगाळ वातावरण राहून मध्यम तर नाही म्हणता येणार, पण हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अजून तरी काय अजून म्हणावा तसा जोरदार पावसाची शक्यता अजून तरी आपल्याला या आज दिसत नाही आहे. कारण खंडवा, इंदोर, दौंड, बडोदरा या ठिकाणी अजून कोणताही वातावरण पोषक तयार झालेलं नाही आहे. फक्त थोडासा आपल्याला आज दुपारपर्यंत अजून तरी उन्हाचा चटका भासवतोय आपल्याला लागणार आहे आणि दुपारा 2-3 नंतर हे वातावरण थोडंसं बदल होऊन थोडंसं ढगाळ वातावरण होऊन थोडे काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बघूया आपण पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतं कसं कोणत्या ठिकाणी जास्त पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वादळासह पाऊस पडण्याची शक्यता आहे, आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओ वॉच करा, संपूर्ण माहिती मिळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.